आपल्या विचारांना मूर्तिमंत कर्तृत्वाने दाखला देणारी महिला आपल्याच बाजूला बसलेली आहे, त्या म्हणजे श्रीमती रुक्मिणी गलांडे. त्या धनगर समाजातल्या पहिल्या पोलीस उपायुक्त आहेत.
देवी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजे मल्हारराव होळकर, राजे यशवंतराव होळकर, राजे स्वर्गीय समाजरत्न शिवाजीराव शेंडगे बापू तसेच कोकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. आदरणीय व्यासपीठ, सर्व मान्यवर व धनगर समाजाच्या पहिल्या साहित्य संमेलनासाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मला बोलवून माझा सन्मान केलात त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आज या ठिकाणी धनगर समाजातील महिलांची जी स्थिती आहे याबद्दल मी विचार व्यक्त करत आहे. मला काय विचार सांगायचे होते ते मी थोडक्यात लिहून आणले होते, ते सर्व पॉईंट चित्रगुप्त मॅडमनी कव्हर केलेले आहेत. थोडक्यात मी ज्या एक्झाम आहेत UPSC आणि MPSC त्याबद्दल सांगेल. लोकांचा जो समज आहे क्लासेस लावल्यानंतर किंवा शहरामध्ये राहिल्यानंतर UPSC आणि MPSC केली जाते, मला वाटतं हे चुकीचा समज आहे. मी ज्या एका खेड्यातून माझी निवडणूक झाली, 1000 लोकसंख्येचं वाडी आहे आणि त्या ठिकाणावरून मी 4 किलोमीटर जवळ या गावी सांगोला तालुक्यात चालत शाळा येऊन जाऊन केलेली आहे. मला क्लासेस या नावाची अजिबात माहिती नव्हती. एक पुस्तक होतं, रात्री माझे वडील शिक्षक होते, त्या पुस्तकातली थोडीफार माहिती विचारायचे आणि मला अहिल्याबाई होळकरच्या विचारांनी खूप विचारलेलं होतं. मला असं नेहमी वाटायचं लहानपणी आपण काहीतरी देशासाठी बनलं पाहिजे. जेव्हा पण मी लहान असताना झेंडा फडकत होता त्या झेंड्याबद्दल मला खूप आदर वाटायचा आणि मला असं नेहमी वाटायचं आपणाला हा झेंडा कधी फडकावायला मिळेल. आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न चालू केले, मेहनत घेतली आणि डोळ्यापुढे एक ध्येय ठेवलं आणि ते ध्येय गाठण्याची खूप इच्छा हे होती. प्रत्येक वेळी मला शिक्षणामध्ये अडथळे निर्माण झाले. पावसाळा, उन्हाळा यामध्ये 4 मैल चालत जाऊन खूप त्रास व्हायचा आणि घरातून तसा मुली म्हणून बाहेर ठेवण्यासाठी थोडा विरोध असायचा. त्यातून मी ही परीक्षा पुणे येथे माझे मामा होते 412मध्ये, त्यांच्याकडे जाऊन ही मी फिजिकल परीक्षा दिली आणि त्यामध्ये कसलीही मी प्रॅक्टिस केलेली नसताना जेव्हा मी पुन्हा फिजिकलसाठी उतरले तिथे अनेक मुली 6-6 महिने 1-1 वर्ष ट्रेनिंग घेऊन आलेल्या होत्या आणि त्यांचे शिक्षक होते कोल्हटकर म्हणून. मला जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे बेटा तू काय PSI होणार, माझ्या मुलीने 1-1 वर्ष ट्रेनिंग केलेलं आहे. मला खूप दुःख वाटलं आणि तेच वाक्य मला यशाकडे घेऊन गेलं. मी त्यांना सांगितलं, मी एक धनगर समाजातली मुलगी आहे, डोंगर दऱ्यात चढलेली मुलगी आहे, मला प्रॅक्टिसची गरज नाहीये आणि प्रॅक्टिस केलेल्या मुलींपेक्षा मी मार्क निश्चित तुम्हाला जास्ती हे करून दाखवेल असं जिद्द मनाशी बाळगले आणि ग्राउंडमध्ये उतरले. मुली सगळ्या प्रॅक्टिस म्हणजे ट्रॅकसूट वगैरे घातलेलं होतं, तेही माझ्याकडे नव्हतं. मी चुडीदार घालून ग्राउंडवर उतरले आणि त्यावेळेस 5 हे होते, सुमतीताई पाटील डायरेक्टर होत्या. प्रचंड मला त्रास झाला, कसं पळावं, वॉकिंग झाल्यानंतर काय करावं याचं ज्ञान नव्हतं. मी 200 पैकी मला 195 फिजिकलला मार्क मिळाले होते आणि त्यावेळेस सुमतीताई पाटील मॅडमनी उठून टाळ्या वाजवल्या होत्या आणि मला कल्पना नव्हती, वॉक केल्यानंतर बसायचं नव्हतं आणि माझ्या पायाच्या पिंढऱ्या या वरती आल्या. आणि मग 4 वाजता तोंडी परीक्षा होती. सांगायचं मला खूप ॲडमिट केलं त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये नेऊन आणि मग मी मामांना सांगितलं मला काही करून तोंडी परीक्षेला जायचं आहे. माझं मार्कलिस्ट वगैरे नव्हतं. त्यावेळेस मला धनगर समाजावर काही प्रश्न विचारण्यात आलेले होते. विठ्ठलाचं सकाळपासून खूप गुणगान चाललेलं आहे, त्या संदर्भात प्रश्न विचारलेला होता, कारण माझं नाव रुक्मिणी आहे. विठ्ठलाच्या बाबतीत काही गोष्टी विचारलेल्या होत्या. आणि तोंडी परीक्षा झाल्यानंतर एक गोरे नावाचे शिपाई होते तिथे, यदा कदाचित मला तेव्हा कल्पना नव्हती ते धनगर समाजाचे होते.
त्यांनी तोंडी परीक्षा झाल्यावर माझ्या मनात सारखी चुकचुक चालू होती, आपलं सिलेक्शन होणार का नाही, मनात एक शंका होती आणि केवळ मला त्या कोल्हटकरांसाठी सिलेक्शन करायचं होतं ही जिद्द होती. नंतर थोड्या वेळाने एक 15-20 मिनिटात ते गोरे नावाचे शिपाई बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं, मॅडम बॅग घेऊन ट्रेनिंगला जायच्या तयारीला लागा. तो जो क्षण होता तो मी कधीच विसरू शकणार नाही. म्हणून मला ही समोर जी यंग पिढी मुली बसलेल्या आहेत त्यांना एक आव्हान करायचं आहे, तुम्ही क्लासेस आणि हे जे आहे शहरामध्ये जाऊन अभ्यास केला पाहिजे हे खूप खोटं हे आहे. मला ज्या ज्या ठिकाणी ड्युटी दिली त्या ठिकाणी मी खूप प्रामाणिकपणे ड्युटी केलेली आहे आणि सध्या माझी ACP म्हणून नागपूर सिटीमध्ये पोस्टिंग झाली. बऱ्याच अधिकाऱ्यांनी नागपूर सिटी हा शब्द ऐकल्यानंतर 6-6 महिने सिकमध्ये गेले, शासनाने त्यांना सस्पेन्शन नोटीस काढल्या, परंतु मी 9 दिवस कालावधी जॉईनिंग पिरियड घेऊन लगेच हजर झाले. फार दुःख होत होतं फॅमिली सोडून जाताना, तरीही मी म्हटलं नाही, मी धनगर समाजातली मुलगी आहे, अहिल्याबाई होळकर पाठीवर मुलीला घेऊन मुलांना घेऊन लढलेली आहे. मी फॅमिली तर माझी मुंबईत आहे, मी फोनवर बोलू शकते, आता अनेक यंत्रणा निघालेल्या आहेत. मला संसारामध्ये सक्सेस होण्यामध्ये माझ्या सासरच्या फॅमिलीने खूप मदत केली आणि ती खूप गरजेचं आहे. म्हणून मी महिलांना एक सांगू इच्छिते, प्रत्येक महिलेने एक एम ठेवलं पाहिजे आणि त्या जिद्दीनं तयारी केली पाहिजे. जेव्हा पुढील Adivasi Dhangar Sahityasammelan होईल त्यामध्ये माझ्यासारख्या अनेक महिलांचे सत्कार झाले पाहिजेत, एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी माझे 4 शब्द समोर संपवते. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद ताई, खूप आपण आपले अनुभव या ठिकाणी शेअर केले आणि सगळ्यांच्या भावना जिवंत केल्या, त्याबद्दल thanks.